ए,
काय झालं?
मी काय म्हणतो, मी चाललो नाईट ड्युटीला.
हम्म. काय आत्ता?
मग रात्रीच नाईट ड्युटी असते ना.
पण तुम्हाला माहिती आहे मला रात्री भीती वाटतेय.
कोणाची?
काळोखाची भीती वाटते, रात्री लाईट्स वगैरे पण जातात ना.
आता कंपनीने मला नाईट ड्युटी दिली, त्याला मी काय करणार?
पण तुम्ही त्यांना सांगायचं होतं ना की घरामध्ये दुसरं कोणीच नाही तुमच्या व्यतिरिक्त.
हा, माझ्या बापाची फॅक्टरी काय? काही बोलते तू.
ते मला काय माहिती नाही, पण तुम्ही जाऊ नका प्लीज.
मला जावं लागेल, नाही तर खायला भेटणार नाही.
पण मी घरामध्ये काय करू मग एकटी?
अगं एखाद्या दिवस ऍडजस्ट करावं लागतं बाई.
हे पहा, मी दिवसा करते ना ऍडजस्ट. तुम्ही आता मला सांगाल तू रात्री पण ऍडजस्ट कर, तर मला एक ते लाईट जाते, भीती पण वाटते.
ऐकून घे, फक्त आजच्याच दिवस जातोय मी, उद्यापासून जाणार नाही बस.
पण मग मी आजचं काय करू?
आज काय कर माहितीये का, माझा मित्र येणार आहे इथं. ऐक ऐक, मुक्कामाला थांबणार आहे तो.
काय?
तो काय म- लगेच जाईल काय? किती लांबचा पाहुणा आहे तो.
अहो पण तुम्हाला माहिती आहे तुमची जान जाऊन बायको घरामध्ये आहे आणि तुम्ही मित्राला इथे आणताय वय.
मी नाही आणत, तो स्वतःहून येतोय इथं.
मग त्याला तिकडे घेऊन जा तिकडे कंपनीमध्ये, मला इथे कोणीच नकोय. मी माझ्या मोबाईलवरती टाइमपास करेन.
कंपनीत कुठं ठेव त्याला?
मला नाही माहिती ते काय करायचं ते. जान जाऊन बायको घरामध्ये आणि मित्राला इथे आणून ठेवताय.
अगं तो खूप सज्जन आहे तो, काय तुझ्या अंगाला हात लावणार नाही तो, तुझ्याकडे डुंकून सुद्धा पाहणार नाही तो.
रात्र ही मरती रात असते माहिती आहे ना? कोणी मदतीला येत नाही, कुणाच्या मनात काय कुणाच्या मनात काय आपल्याला नाही माहिती काहीच.
तू तर काय किती शंका घेऊन राहिली ग? हा,
मोबाईलवरती सगळं दाखवतात काय चाललंय जगामध्ये काय नाही, कुणासोबत कसं राहायचं कसं नाही, आणि तुम्ही बायकोला सोडून चाललात खुशाल कामावर.
तू आहे ना आता कटकट करू नको, मला वेळ नाही. तू तुला जेवढं सांगितलं तेवढं कर. त्याला आजच्या दिवस मुक्कामी ठेवायचंय, मी सकाळी येऊन जाईल.
हम्म. काय तरुण आहे म्हातारा आहे कसं आहे?
आहे माझ्याच वयातलं आहे
काय डोक्याला ताप आहे माझ्या खरंच.
आणि माझ्या विश्वासातलं आहे, मग मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे.
हो ना?
हो
हम्म. तुम्हाला त्याची सगळी जन्मकुंडली माहिती असणार ना, तो काय आहे कसा आहे वगैरे वगैरे, त्याच्या मनामध्ये काय आहे.
हो.
आणि तोही बरा तयार झाला इथं लगेच यायला रातच्याला दुसऱ्यांच्या बायको बरोबर.
अगं बाई, त्याला काय माहिती मी नाईट ड्युटीला चाललेलो आहे.
मग त्याला सांगा, कॉल करा आणि त्याला सांगा की तू बाबा येऊ नकोस आज.
नाही ग, आता असं कसं बोलता येईल? आता तो पोचला असेल तर जवळच असेल.
तू तू डोकं खाऊ नको, मला उशीर होतोय.
काय ही मेली कटकट आहे.
तो आला का व्यवस्थित त्याची काळजी घे. हा.
काळजी म्हणजे त्याच्या कमी हात पाय दा- दाबत बसू काय?
अरे एवढं नाही करायचं, काळजी घे म्हणजे काय खायला प्यायला विचार, त्याला आथरून बिथरून टाकून दे.
आह, मला झोप आल्याने सांगता तुम्ही खाय प्यायला गेला तर काय बोलू मी.
हा. चाल, मी येऊ का?
तुम्ही खरंच चाललात का?
अरे खरंच म्हणजे.
पण सकाळी किती वाजता येणार?
सहा वाजता येईल.
सहा वाजता?
पण आठ तासाचा तर विषय.
आत्ताशी नऊ वाजलेत. मी काय म्हणते, दहा ते सहाची ड्युटी आहे तर उशिरा जा ना.
अगं बाई, जात करत एक तास लागेल मला.
ठीक आहे, जा जा.
काय डोकं खाते हा?
तसं का माझं ऐकणारच आहे, जा.
एवढी मजा करते ना, काम करावं लागतं तेव्हा मजा होते माणसाची.
काय मजा केली मी?
आता या मोबाईल किती महागडा आहे तुझ्या हातात.
हम्म, आ, जा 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 जा.
मग माझ्या नाही तर काय.
आयफोनच मोठा घेऊन दिलाय, दिलाय तर डबड विवोचा फोन. छायची कटकट खरंच. कोण पाहिजे तुम्हाला? अहो कोण पाहिजे तुम्हाला?
तुम्हीच ना.
तुम्ही म्हणजे?
पाहुणा आहे पाहुणा, तुमच्या घरी मुक्कामी येणार ना.
अच्छा, ते माझ्या मिस्टरांचे तुम्ही फ्रेंड आहात का?
हो हो.
या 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 या.
<chuckles>
मेली कटकट.
तिने मला सांगितलं, माझी माझी बायको एकटीच आहे म्हणा, जा काही नाही बिंदास झोपा म्हणा.
बसा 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 बसा. बर, काय ना तुमचं?
<chuckles> शिरपतराव.
शिरपतराव आहे.
तुमचे मिस्टर ना मी ना संग शाळेत होतो.
तुम्ही आता घरातून झोपेतूनच डायरेक्ट असे चालत आलात का?
कुठून?
अन म्हणजे तुमच्या घरात झोपले असतं ते असे चालत आलात का? ते केस असे उ- उभे झालेत ते.
ते ना गाडीच्या टप्प बसून आलो तुम्ही ट्रकच्या. ती केस उरफाटी तिरफाटी झाली ना असं.
बरं.
तुम्हाला केस काय करायचं मग? <chuckles>
अहो तसं नाही, मला असं वाटलं की अं, झोपेत चालत आलात की काय माझ्या घरात, म्हणून विचारलं.
नाही नाही नाही, तस तसं नाही, तसं गाडीच्या टप्प बसून मध्ये जागा नव्हती ना तुमच्याकडं, बस नाही ना भेटती, टेम्पोत बसून आलो वर.
बर. हो. चांगलं केलं तुम्ही.
हं.
हां, अं, तुम्हाला काही जेवण खाऊन चहा वगैरे?
नाही, जेवण केलं येताना येताना मी वाटण.
अ, काहीच नकोय ना?
नाही.
बरं बरं ठीक आहे. बाकी घरी सगळे खुशाल आहेत ना?
खुशाल मजेत आहे.
बरं. हां. अ, जेवण बिवण नको ना तुम्हाला काही?
नाही, जेवण नाही. <chuckles> मला जे पाहिजे तेवढं द्या फक्त.
काय?
मी झोपायला.
हां, झोपायला देणार.
<chuckles>
हां, ठीक आहे. अ, बरं. टी व्ही आमचा बंद आहे, त्यामुळे तुम्हाला काही टाइमपासही नाही करता येणार.
नाही तर नको, आड टीव्हीची मध्ये अडचणच नको.
मध्ये अडचण म्हणजे?
झोपायला.
हां, बरोबर.
हं, हं. हं.
ते पण बरोबर आहे.
हं.
चांगले तुमचे विचार.
हं.
तो काही काही लोक बारा बारा एक एक वाजेपर्यंत टी व्ही बघतात बघा.
हं. नाही, मी मी दुसरं बघतो, दुसरं.
दुसरं?
हं.
दुसरं अच्छा भजन बिजन भजन कीर्तन वगैरे नाही?
नाही, नाही. छे, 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 ते नाही. नाही ते आपलं मी मोबाईल बघत असतो मोबाईल.
हं, चांगलंय चांगलंय. हं, बरं. तर मग ते अ, माझे मालक गेलेत मिस्टर, आज त्यांची अचानक नाईट लागली. मग आता त्यांना बोलले मी जाऊ नका, तर काय ऐकेना ते माझे.
नाही त्यांचा माझा फोन झाला ना.
बर.
ते म्हणा माझी मिसेस आहे.
हां.
बिनधास्त जा आणि तुम्ही बिनधास्त काय करायचं ते करा म्हणून.
काय म्हणजे?
जेवण करा, नाश्ता करा, झोपा असं असं म्हणले ते.
हां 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 हां. हो हो हो. हं. हां ते बोलले मला, माझा मित्र येणार आहे, त्याची काळजी घे, त्याला जेवण खावण विचार.
हो.
मी म्हटलं हो हो विचारते विचारते.
<chuckles>
चांगले चांगले. पण तुम्हाला काहीच नकोय नाही का?
नाही काहीच नको.
बरं.
हं.
हं.
मला तिची लय गरज आहे.
तिची?
हं.
तुमच्या बायकोची?
नाही झोपायची.
झोपायची.
<chuckles> मी एवढ्या लांब झोपाय करता आलो.
अच्छा.
हं.
हो ना?
हं.
बरं बरं. नाही नाही चांगलं केलं. ते काय होतं ना, अ, रात्री लाईट जाते आणि मग ते अ, रात्री ना दोन तीन वाजता ते क- कुत्री भू भू करत असतात.
हं.
मग ते अ, भीती वाटते मला, मग घरामध्ये मिस्टर नसतील तर.
नाही आजच्या दिवस आहे मी जोडीदार.
हां ते पण आहेत. अ, माझ्या नवऱ्याला माहिती आहे मला भीती वाटते, मग त्यांनी तुम्हाला पाठवलं.
नाही वहिनी तुमची सगळी भीती मी आता काढून टाकेन. मनातली.
भीती काढून टाकणार? हां मनातली भीती. हां हां.
मनातली भीती. <chuckles> कुत्रे-बित्रे आहे ना काही नाही. ते सगळं आपला बंदोबस्त करतात.
हो ना? नाही नाही बाहेर जाऊ नका, ते चावतील बिवतील कुत्री.
हं.
बघा मी सगळं बंद केलंय, खिडक्या दरवाजे सगळं सगळं बंद करून ठेवतो.
हां, हां. हं, हं, हं.
तिकडचा दरवाजा पण मी बंदच केला बघा.
नाही काय असू कुत्र्याला नाही मी त्याच्यापुढे दोन बोंबील टाकले ना, कुत्रा खात राहतो. त्यापर्यंत काही सगळं शांत होऊन जातं.
चांगलंय चांगलंय बघा. ठीक आहे. अं, तर मग अं, तुम्ही वरती झोपताय व्हय? अ, खाली झोपताय?
हं. मी वरून झोपतो.
वरून?
मी वर झोपतो.
हा हा वर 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 वर.
हं, हं, हं.
ठीक आहे, तुम्ही वरती झोपा मग.
मला वर झोपाय आवडत.
आवडतं काय?
<chuckles> खाली झोपाय नाही आवडत.
बरं. हां, गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे का?
नाही, नाही.
नाही?
सवय, सवय मला घरी.
अच्छा. चांगलं आहे. अ, तर मग अ, पान तुम्हाला पान बिन काही नको ना रात्रीचं?
नाही पान-बिन.
हं. अ, रात्रीचं तुम्हाला काय अ, आ, रातांधळेपणा उठून चालायची सवय नाहीये ना रात्री झोपेमध्ये?
नाही एकदा मी वर पडलो ना, सकाळपासून उठत नाही.
हं? हां.
हं. सवयच आहे मला.
नशीब.
<chuckles>
चालतंय चालतंय. अ, मग अ, झोपते मग मी मी खालीच झोपते मग.
कशाला खाली झोपता?
मग?
कपडे टाकून तिथे झोपा ना.
हां हां.
<laughs> म्हणजे खाली भुईला कशाला झोपा त्या?
बरोबर बरोबर.
कपडे टाकून तिथे झोपा असं.
हां हां. भुईला कशी झोपणार मी?
<chuckles> हां, तर म्हणजे तुम्हाला खाली झोपायची सवय बा.
पाठ दुखेल माझी.
हं, हं.
हम्म. नाही झोपणार मी.
तुम्हाला काय रात्री पाहिजे तर मला सांगा बरं का.
हो, मला जे लागेल ना मी ते घेईन.
हां. घेईन?
म्हणजे पाणी बी नाही लागलं तर तुम्हाला सांगेन, वहिनी मला पाणी द्या.
हां. हां, हां.
<chuckles> हां, हां.
चालतंय, चालतंय. तसं तुमचा स्वभाव चांगला आहे बरं का.
हां, खूप चांगलं आहे.
म्हणजे तुम्हाला पाणी नाही तुम्ही मागितलत, तुम्ही जेवण पण नाही मागितलत, तुम्हाला तंबाखू पानाची पण सवय नाही.
हां, हां. नाही.
म्हणजे माझ्या डोक्याचा ताप सुटला म्हणून तुम्ही चांगले आहात.
हं, चाल हं.
हं.
हां, अ, तुम- वहिनी तुमचं आहे ना अजून लय ताप कमी करेन मी.
पण मला ताप नाहीये.
नाही, नाही, नाही. अं, रात्रीचा ताप कमी करू शकतो मी.
पण मला रात्री ताप येतच नाही.
अच्छा का?
हां.
बरं मी काय म्हणतो वहिनी, तर मला झोप यायला पाहिजे.
हां. अरे तुम्ही झोपा आता. हे हे- हे मी अ, टाकून दिलेलं आहे.
हं.
अ, तुम्ही झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये.
हं.
मी खाली लवणते इकडं.
नाही, नाही, खाली कशाला वहिनी?
खाली नको?
नाही, नाही.
मग?
मला आहे ना वहिनी अशी एकांटी झोपायची सवयच नाही.
एकांटी?
हं.
एकांटी म्हणजे काय?
मी ना तर माझ्या घरी जर असलो ना, माझ्यापाशी बारीक पोर किंवा कुणी का होईना, मापाशी मापाशी कुणी तर पुढं झोपल्याशिवाय मला झोपच येत नाही.
हां. अहो पण अ, बारीक पोर नाही ना आमच्या घरामध्ये.
<chuckles> हा हा, नाही ते ते तर मला कळालं ना, बारीक पोर असतं लगेच आलं असतं.
हं, हां. हां.
<chuckles> वहिनी तुम्ही झोपला तर चालेल.
काय? अहो तुम्हाला काय वाटतं का मी तुमच्या मित्राची बायको आहे आणि मी काय बारीक पोर आहे का तुमच्या ब- कुशीमध्ये झोपायला?
मी इकडे तोंड करेन, तुम्ही इकडे तोंड करा.
नाही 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 नाही, तुम्ही तुमचं झोपा, मी माझ्या खाली झोपते.
नाही नाही वहिनी, मग मी झोपणारच नाही. मी माझ्या मित्राला फोन करून सांग, मी आताच्या आता निघून जाईन भाऊ.
अहो पण त्यांचा आता फोन नाही लागणार. ते एकदा ऑफिसमध्ये गेले का त्यांचे ड्रॉवरला फोन जातात. ते ड्रॉवरमध्ये ठेवलं होते, फोन नाही उचलणार ते आता.
आता तिने तर मला सांगितलं तुझी वहिनी एकटी तिकडे जाऊन बिंदा झोप तिच्यापाशी.
अहो माझ्यापाशी नाही सांगितलंय.
हा मग तुमच्या घरात. <chuckles>
अहो त्यांनी सांगितलं की मला कंपनी द्या, म्हणजे तुम्ही फक्त झोपा इथं, का तर मला रातचेरीची भीती वाटते म्हणून.
नाही तसं काय नाही आबा, तुमची भीती सगळी मी दूर करीन, पण मला झोपू द्या आजच्या दिवस आहे ना वहिनी.
अहो झोपा की मग तुम्ही, मी मी इथं खाली झोपते ना आता इकडं.
हो. अहो कशाला, अहो कशाला तुम्ही घेते त्रास?
हे पहा, तुमचं नाव काय?
शिरपतराव.
हां, अ, हे पहा श- श- शिरपतराव, अ, तु- तुम्ही जरा अ, जास्त बोलताय जरा.
नाही कमी बोलतो.
नाही, खूप बोलताय तुम्ही.
ब- झोपलं मी लागलं बोलायचं बंद करून टाकेन.
काय?
झोपलं नाही मी बोलायचं बंद करून टाकेन. मला झोप लागली मी नाही बोलत.
अ, ठीक आहे, तुम्ही झोपा, मी इथं खाली आता अ, बिछाना वगैरे टाकून झोपते.
<chuckles> नाही ना वहिनी, वहिनी असं नका करू ना.
अ,
मला झोपच नाही येणार.
हे बघा श्रीपतराव, अ, मी तुम्हाला नीटवाणी सांगते, तुम्ही तुम्ही शांतचित्त झोपा. तुम्ही आलात तर, नाहीतर मला त्यांना फोन करावा लागेल नाहीतर.
तर फोन कर म्हणा त्याला सवती झोप येत नाही म्हणा.
अहो तुमचं काही डोकं फिरलंय का? काय बोलताय तुम्ही?
वहिनी एवढा झालो ना मी अजून कधी सावतो झोपेलच नाही.
अहो पण तुमच्या घरात तुमची लहान लहान पोरं आहेत, तुम्ही त्यांना घेऊन झोपता. मी लहान नाहीये ना, मी इथं बाई आहे पूर्ण एवढी मोठी.
आता माझा मित्र जर असताना मी एकत्र झोपलो असतो.
अहो मित्र वेगळा आहे हो, मी तुमच्या मित्राची बायको आहे.
आहे ना मग आम्ही कुठं म्हणतो.
मग तुम्हाला कळत नाही कुठे काय बोलायचं ते.
चांगलंच बोलतो मी, कुठं चुकून निवडून नाही पेत मी
तुम्ही ढोसून आलात का जरा? म्हणजे पिलात?
थोडी. मित्रांनी मला म्हणे येताना पिऊ नये म्हण, ते तुला झोप येत नाही ना.
आमचे हे म्हटले, येऊ दे त्यांना, बरोबर करते आता, थांब.
हो. माझ्याकडे पैसे नव्हते, मला फोनपे पैसे टाकले मग पेलो मी.
काय?
फोनपे पैसे टाकले त्यांनी मला.
अच्छा, म्हणजे त्यांनी यांना फोनवरून पैसे पाठवून दिले पिण्यासाठी? हा, म्हणजे त्यांनी आता हे पण उद्योग चालू केलेत का? बायकोजवळ मित्राला पाठवायचं, त्याला पैसे द्यायचे दारू पिण्यासाठी. ह्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, मला काही समजत नाही. ह्या दोघांचं काय चालू आहे ते मला ना याचा
वहिनी तुम्ही नका लोड घेऊ एवढा आता, आपल्याला झोपायच्या मागं लागायचं आता आपल्याला.
ह्याचा छडा. ओ तुम्ही लाईट का बंद केलीत?
मला ते लाईटी झोप नाही येत ना.
पण मला बिछाना टाकायचं होतं ना अजून, मला बिछाना टाकायचा होता.
हं? आता टाकेलच याच्यावर झोपू ना आपण.
अहो हे बघा श्रीपतराव, तुम्ही आहे ना तुमच्या तुम्ही आहे ना जास्त फा- फाजीलपणा करू नका. तुम्ही आहे ना तुमच्या मर्यादेमध्ये राहा, समजलं ना?
मी लय मारायचं राहतो ना.
हम्म एक तर तुम्ही आलात त्याला ढोसून आलात, त्या माझ्या नालायक नवऱ्याने तुम्हाला पिण्यासाठी पैसे दिले.
तोही माणसाने मी तसंच वागन रात्रभर, तुम्ही माणसाने तसं वागन मी.
काय? मी तुम्हाला काय रात्रभर काय सांगू? हे पहा, तुम्ही ना खूप अति बोलताय, तुम्हाला ना बोलायची शिस्तच नाहीये बिलकुल पण. येऊ दे माझ्या नवऱ्याला, नाही त्याला चपलीने मारला तर बघ.
नाही काय नाही मी काय म्हणतो, तुम्ही माणसाने तसं तुमच्या मनात एका गोदडी झोपायचं एका गोदडी झोपू आपण, काय अडचण नाही.
तुम्ही ना गप्प बसा, मी तुम्हाला ना मारणार. तुम्ही उठा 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 उठा, या फाजीलपणा माझ्याकडे चालणार नाही. उठा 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 उठा.
अहो माझा मी- माझा मित्र काय म्हण,
ला लाईट लावा, लाईट लावा, बंद केलीत ना? लाईट लावा, लाईट लावा.
माझा मित्र काय म्हण,
खड्ड्यात गेला तो. उठ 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 तू उठ उठ.
असं कशाला?
मला फाजीलपणा नाही पाहिजे, उठ. त्याला ना उद्या सकाळी तो सहा वाजता येणार आहे ना, त्याला मी उद्या बरोबर करते. उठ उठ, लय तुमची फालतूगिरी झाली आणि गेट आउट इथून. चालते हो पहिले इथून अगोदर, चालते वा. निघा, बघताय का माझ्याकडे खालून वरून? अरे बाबा निघ इथून, निघ इथून, जा जा. अरे देवा, हे अशी पण लोक असतात मित्राच्या बायकोसोबत. म्हणे चल खुशाल झोपूया आपण एका बेडवर. देवा येऊ दे माझ्या नवऱ्याला, नाही त्याचं तोंड मी उद्या लाल केलं तर बघ. शी, नवरा तर बोलला माझा मित्र खूप सज्जन आहे, आता नालायक दुर्जन निघाला. सगळं माझं झोपेचं खोबरं केलं. उद्या उद्या बघते.